स्वाद आस्वाद या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर मी आज गावाकडे आले आहे, तर मी शेतात आले आहे. तर तुम्ही पाहू शकता ही तांदळसाची भाजी आहे, शेतात भरपूर आली होती. तर चला म्हटलं तुमच्याबरोबर व्हिडिओ शेअर करावा. तर मी आता तांदळसाची भाजी काढत आहे, कारण आपण याची रेसिपी बनवणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता इथे भरपूर अशी तांदळसाची भाजी आली आहे, हिरवीगार कोवळी लुसलुशीत भाजी आहे. मला तर खूप छान वाटलं भाजी तोडायला. ही भाजी फक्त वरचे शेंडे तोडायचे आहेत, कारण शेंडे तोडल्यानंतर खाली मुळे आणि दांडी राहते ना, त्याला पुन्हा भाजी येते, ते पुन्हा आपण भाजीसाठी उपट काढू शकतो. तर अशी भाजी कोणाकोणाच्या शेतात आहे किंवा कोणाकोणाला माहिती आहे हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा, आणि ही भाजी कोणी कोणी खाल्ली आहे तेही मला सांगा. खूप छान वाटलं मला ही भाजी बघून शेतामध्ये. ही एक प्रकारची रानभाजीच आहे. मका किंवा काय असं पेरलं असेल ना तर त्यामध्ये आपोआप भाजी येते. या यासाठी बिया लावायची गरज नाही, कारण ही आपोआप येणारी भाजी आहे, त्यामुळे चवीलाही खूप छान लागते ही. तर मस्तपैकी आपण भाजी उपटून घेऊयात. बघा किती छान भाजी आहे ना, हिरवीगार अगदी. म्हणून मुद्दामहून मी व्हिडिओ काढला आहे, कारण म्हटलं चला आपणही शेअर करूया हा व्हिडिओ. बऱ्याच जणांना माहिती असणार आहे, ज्यांच्याकडे शेती आहे ना त्यांच्याकडे ही भाजी असतेच, त्यांना माहिती असते. तर आपली भाजी काढून झालेली आहे. तर आता आपण याची रेसिपी बनवणार आहोत. तर इथे भाजी मी घरी घेऊन आलेली आहे, तुम्ही पाहू शकता किती हिरवीगार भाजी आहे. तर चला आपण भाजी साफ करून घेऊया आणि दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवूया, कारण या भाजीला भरपूर माती असते, त्यामुळे दोन चार पाण्याने स्वच्छ धुवावी लागते ही भाजी. तर चला आपण रेसिपीकडे वळूया. तर आता मी ल इथे फोडणीसाठी भरपूर लसूण घेतलेला आहे, कारण या भाजीला भरपूर लसूण टाकायचा असतो. तुम्ही जेवढा लसूण जास्त टाकाल ना तेवढ्या या भाजीला चव चांगली येते. तर कढईमध्ये आपण तेल टाकून घेऊयात. आता तेल गरम झाले की त्यामध्ये आपण लसूण टाकून घेऊयात. लसणाला सोनेरी कलर येईपर्यंत आपण त्याला परतून घ्यायचा आहे.
तुम्ही पाहू शकता लसूण आपला सोनेरी झाला आहे. तर आपण यामध्ये भाजी टाकूया. भाजी मी चाळणीमध्ये ठेवली आहे, म्हणजे पाणी पूर्ण नितळून जाईल, कारण या भाजीला पाणी सुटते. तुम्ही पाहू शकता भाजी एवढी आहे की कढई पूर्ण भरलेली आहे. पण ही भाजी शिजल्यानंतर खूप कमी होते. आता आपल्याला वाटत आहे की कढईमध्ये बापरे एवढी पूर्ण कढई भरलेली भाजी आहे, पण तसं नाही, याची भाजी खूप कमी होते शिजल्यानंतर. लसणाची फोडणी आणि भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे आपल्याला. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. मीठ टाकल्यानंतरही व्यवस्थित आपल्याला भाजी मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ एका जागी राहिलं नाही पाहिजे. मीठ टाकल्यानंतर भाजीला थोडं पाणी सुटतं. बघा भाजीला किती पाणी सुटले आहे. आता हे पाणी पूर्ण आटेपर्यंत आपल्याला भाजी परतून घ्यायची आहे. भाजी लगेच शिजते, त्याला वेळ लागत नाही आणि त्यामध्ये एकदम कोवळी भाजी होती ना, त्यामुळे लगेच शिजणार ती. तुम्ही पाहू शकता भाजी किती कमी झालेली आहे. कढईभर पूर्ण भाजी होती, आता किती झाली आहे. चला आपण प्लेटमध्ये सर्व करूया. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.